नमस्कार, मी हवामान अभ्यासक अनिल राज मुलगे, राहणार मुलगे मळा, बार्शी, जिल्हा सोलापूर. दिनांक एकोणीस सप्टेंबरचा हवामान अंदाज, उद्या सकाळपर्यंतचा हवामान अंदाज. आज नाशिक, पालघर, डहाणू, मुंबई व उपनगरात, कोकणात तसेच पुणे, सातारा, कोल्हापूर यांच्या घाटमाथ्यावर तसेच पुणे जिल्ह्याचा दक्षिण पूर्व भाग तसेच अहिल्यानगर तसेच संभाजीनगरचा पश्चिम भाग तसेच बीड, परभणी, हिंगोली, वाशिम, यवतमाळ, गडचिरोली, चंद्रपूर, नांदेड तसेच धाराशिव जिल्ह्याचा उत्तर भाग तसेच सोलापूर या दिलेल्या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. यापैकी एखादे दुसरे ठिकाणी अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. सदर काळात काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह, ढगाच्या गडगडाटासह, वादळी वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच पुणे, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्याच्या इतर भागात तसेच सांगली तसेच संभाजीनगरच्या इतर भागात तसेच नंदुरबार, धुळे, जळगाव, जालना, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, लातूर तसेच धाराशिव जिल्ह्याच्या इतर भागात या दिलेल्या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. यापैकी काही भागात विजाच्या कडकडाटासह, ढगाच्या गडगडाटासह, वादळी वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच बुल बुलढाणा जिल्ह्याच्या काही भागात हलका ते मध्यम तर काही भागात मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच अकोला, अमरावती या जिल्ह्यात हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच बार्शी तालुक्यात काही भागात हलका ते मध्यम तर काही भागात मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. महत्त्वाचे, काल मी बंगालच्या उपसागरात डिप्रेशनबद्दल माहिती दिली आहे. ते डिप्रेशन तीव्र स्वरूपाचे असेल व ते आपल्या राज्यातून जाण्याची शक्यता असून त्याच्या प्रभावामुळे आपल्या राज्यात पूर्व विदर्भाकडून दिनांक सत्तावीस सप्टेंबर ते तीस सप्टेंबर दरम्यान राज्यात भाग बदलत मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता असून त्यामुळे चालू हवामानावरील पुढीलप्रमाणे संभाव्य जिल्हे देत आहे. ते जिल्हे पुढीलप्रमाणे: विदर्भातील सर्व जिल्ह्यात, तसेच नांदेड, लातूर, धाराशिव, हिंगोली, परभणी, बीड, सोलापूर, सांगली, सातारा, कोकणात अहिल्यानगर, संभाजीनगर, पुणे, मुंबई व उपनगरात पालघर, डहाणू, नाशिक, जालना या जिल्ह्यात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता असून या जिल्ह्यापैकी बऱ्याच जिल्ह्यात अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे. सदर हे जिल्हे राज्यातून मी प्रथम देत आहे. सध्या सततच्या पावसामुळे नदी नाले यांना पाणी आले असून हा पाऊस पडल्यानंतर या नदी नाल्यांना महापूर येण्याची शक्यता राहील. त्यामुळे या भागातील जनतेने अत्यंत सतर्क राहणे गरजेचे आहे असे मला वाटते आहे. तसेच आपल्या जनावरांची पण काळजी घ्यावी. सदर हा अंदाज चालू हवामानावर दिला असून अजून संभाव्य जिल्हे वाढू शकतात. पुढे तसे जिल्हे वाढले तर सांगितले जाईल. सदर हा अंदाज आपण सतर्क असावे म्हणून दिला आहे. सदर कमी दाबाच्या जाण्याच्या मार्गात अचानक बदल झाला तर दिलेल्या अंदाजात पण बदल होऊ शकतो. महत्त्वाचे, बरेच दिवस झाले मी पाहतो आहे की सांगण्यात येते राजस्थानमधून मान्सूनचा प्रवास सुरू झाला आहे. हे जरी खरे असले तरी मला माहीत होते की आपल्या राज्यात ऑक्टोबरमध्ये मुसळधार पाऊस पडणार आहे. ही गोष्ट मी आत्तापर्यंत गेले आठ दहा महिन्यात पाच ते सहा वेळा सांगितलेली आहे. पण सध्या पावसामुळे शेतकरी बांधव त्रस्त झाले असल्यामुळे त्यांना वाटले की पर परतीचा प्रवास सुरू झाला, त्यामुळे आपल्या राज्यातील पाऊसकाळ लवकरच कमी होईल असे वाटले. पण मी सतत सत्य सांगण्याचा प्रयत्न करत असतो. मी तात्पुरती सहानुभूती मिळवण्याचा काही प्रयत्न करत नाही. सत्य सांगितताना बऱ्याच जणांना राग येतो हे मला माहीत आहे. सदर कमी दाबाच्या क्षेत्रामुळे राजस्थानच्या ज्या भागातून मान्सूनचा परतीचा प्रवास चालू झाला होता त्या भागात या कमी दाबामुळे किमान दोन दिवस पाऊस पडण्याची शक्यता आहे व त्यानंतर त्या भागातून झपाट्याने मान्सूनचा परतीचा प्रवास सुरू होण्याची शक्यता आहे. मी पूर्वी सांगितले होते की साधारण वीस ऑक्टोंबरपर्यंत आपल्या राज्यात पावसाची शक्यता राहील. यामध्ये वातावरणातील बदलामुळे अजून काही दिवस कमी जास्त होऊ शकतात असे सांगितलेले आहे. सदर माझा हा व्हिडिओ आवडल्यास त्यास लाईक करा व सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.